श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आयुष कांबळे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहात? तर I hope मस्त असणार. तर असेच मस्त राहा, मजेत राहा, स्वामीचरणी हीच प्रार्थना आहे. तर सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर मी दाखवणार आहे तुम्हाला ब्लाऊज शिवलेले. तर आपल्या ब्लाऊजला बॅक साईडला पण फुगा पडतो बऱ्याच जणांचा, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी काय करायचं काय नाही, आणि कटोरी ती आपली एकदम परफेक्ट बसली पाहिजे, त्यासाठी पण काय करायचं काय नाही मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. आणि मी तुमच्यासाठी असे छोटे छोटे व्हिडिओ टाकत जाईल. तर प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि माझं चॅनल मोनोटाईज होईल. कारण की खरंच मला अजून चॅनलला सपोर्ट नाहीच करत कोण, कारण की प्लीज तुम्ही सपोर्ट करा. चॅनल माझं लवकरात लवकर मोनोटाईज होईल आणि जेही मी व्हिडिओ बनवेल ब्लाऊजचे तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर गिरायकाचे ब्लाऊज मी शिवलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते बघा. लांब आहेत आणि प्रिन्स कट आहे. तर प्रिन्स कटची पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, प्रिन्स कट आपला शिवायचा कसा म्हणून. आणि हा आहे गोलगळा, गोलगळा आहे आणि साईडनं छोटीशी एक मी डिझाईन बनवलेली आहे. आणि बऱ्याच गिरायकाचं म्हणजे काही लोकांचं असं या साईडला आपला फुगा पडत असतो, तर त्यासाठी पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे की म्हणजे कटिंग करताना कशी कटिंग करायची, तर म्हणजे त्या साईडला आपला फुगा पडणार नाही. तर परत मी तुम्हाला पायपिंगचे पण व्हिडिओ टाकणार आहे, कटोरीचे ब्लाऊजचे व्हिडिओ टाकणार आहे. आणि हा पण गोलच गळा आहे, गिरायकाचे ब्लाऊज आहेत आणि हा पण प्रिन्स कट आहे. तर तुम्ही बघू शकता प्रिन्स कट आहे आपला पण, हा पण हा आहे कटोरी ब्लाऊज. तर कटोरी पण आपली एकदम परफेक्ट अशी गोल बसली पाहिजे, टक्स वगैरेही आपला व्यवस्थित आला पाहिजे. नंतर कटोरी जर व्यवस्थित बसली तरच ब्लाऊज हा आपला व्यवस्थित बसतो, नाही तर ब्लाऊज बसत नाही. कारण की मेन म्हणजे कटोरी व्यवस्थित बसली पाहिजे आणि लांब बाह्याचाच आहे आणि ह्याला अशी डिझाईन काढलेली आहे, हा पण गोलच गळा आहे. तर हा पण कटोरीचा ब्लाऊज आहे बघा, आणि पायपिंग पण अशी बनवलेली आहे. पायपिंग पण तुम्हाला मी दाखवणार आहे, पायपिंगसाठी कशी कटिंग करायची आणि पायपिंग कशी बनवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी अशी ब्लाऊज शिवत असते आणि खरंच तुम्हाला जर ब्लाऊजचे माप जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ब्लाऊजचे मापचे पण व्हिडिओ बनवून टाकेल. तुम्हाला साधं blouse, prince cut blouse, half katori, full katori असे ब्लाऊजचे मी तुम्हाला माप टाकत जाईल. आणि प्लीज आपल्या व्हिडिओवर व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण की जेही माझे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत येतील. आणि माझे व्हिडिओ जे असतात ते साधे आणि सोपेच असतात, कारण की मी स्वामी महाराजांबद्दल मी व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला. छोटे छोट्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला महाराजांची माहिती देत असते. कारण की तर मी तर मी तुम्हाला आता ब्लाऊजचे पण व्हिडिओ टाकणार आहे आणि आपल्या घरातले महाराजांची सेवा वगैरे मी कशी करते ते पण मी तुम्हाला व्हिडिओ शूट करणार आहे.
एक एवढी एवढं
तर प्लीज आपल्या चॅनलला तुम्ही खरंच सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. तर काही चुकलं हुकलं असेल तर क्षमा करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर घ्या सर्वांनी आपापली काळजी. श्री स्वामी समर्थ.